हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. पारंपरिक पद्धतीने बनवूया ओल्या नारळाचे लाडू. एक नारळ घेऊन त्यामधला जो पाठीचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि असं बारीक किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे खोबरं पटकन बारीक होतं. साधारण 2 वाटी खोबरं भरलेलं आहे. तर आपण आता ते बारीक करून घेऊया. वाट्या खोबरं असल्यामुळे मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी ते 2 वेळा करून घेतलेले आहे. आता यामध्येच आपण 1 वाटी साखर टाकून घेणार आहोत. प्रमाण एकदम छान आणि परफेक्ट आहे. अशा पद्धतीने 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती पण आपण या मिक्सरला लावून घेऊया. जर मोठं भांडं असेल तर सगळं एकत्रच करायचंय आपल्याला. आता आपण हे खोबरं बारीक करून घेणार आहोत. हे बारीक केलेलं वाटण टाकून घेऊया. सगळं एकाच वेळेस टाकून घ्यायचं आणि छान असं सातत्याने असं हलवत राहायचंय. दुसरं वाटण केलेलं होतं ते पण आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत. मी वाट्यांचं खोबरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे, साखर पण टाकलेली आहे. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. खोबरं आणि साखर मस्तपैकी एकत्र झालेली आहे. तर त्यामध्ये त्याच वाटीच्या मापानुसार 1 वाटी साईसहित दूध टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे साय असेल नुसती तर मग साय टाकली तरी चालते. व्यवस्थित असा हा कडेचा भाग मध्ये घ्यायचा आहे आणि कढईपासून पूर्ण पॅनपासून पूर्ण सुटेपर्यंत आपण हे मिश्रण परतत राहायचे. साखर चांगली विरघळल्यानंतर आपण त्यामध्ये काजू पावडर टाकणार आहोत. जर काजू पावडर नसेल तर मिल्क पावडर टाकली तरी चालेल. 20 काजू आहे तर ते टाकून घेत आहे. त्याऐवजी आपण मिल्क पावडर पण टाकू शकतो. मध्येच टाकून घेत आहे वेलची. छान असा गोळा तयार व्हायला लागलाय. पूर्ण असा व्यवस्थित गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण सातत्याने हलवत राहायचे. पूर्ण मिश्रण मस्तपैकी असं पॅनपासनं वेगळं झालंय बघा. आता आपण ते एका ताटामध्ये काढून छान पसरून घेऊया. गॅस बंद करूया. हे मिश्रण आता आपण काढून घेऊया. बनवूया लाडू. ओल्या नारळाचा वापर करून बनवा अशा प्रकारचे लाडू. अशा प्रकारचे लाडू तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.